तिथे बऱ्यापैकी कपड्यांची, भांड्यांची, खेळणी वगैरे सगळं मिळतात उत्तमरित्या.
ओके, तुम्हाला इथे फॅब्रिकही बघायला मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला व्हरायटीज ऑफ फॅब्रिक आहेत, मॅचिंग फॅब्रिक. जर तुम्ही काहीही ड्रेस, घागरा, इथेही एक छान छान ऑप्शन्स आहेत. अगदीच हिरव्या बांगड्यांपासून पार्टी वेअर, त्याच्यानंतर राजस्थानी कडे वगैरे ही सिलर आहे. ओके, सो हेही इथे आपल्याला छान ऑप्शन्स बघायला मिळतोय. मंगळसूत्रामध्ये पण इथे छान ऑप्शन्स आहेत. सो ही एक गल्ली आहे, इथे तुम्हाला किंजल बॅग हाऊस बघायला मिळणार आहे. इथे व्हरायटीज ऑफ तुम्हाला बॅग्स, लहान मुलींचे, मोठ्या मुलींचे, स्लीव्ह फ्रिलवाले आहेत. ताई, काय प्राइस आहे आपल्याकडे स्टार्टिंग?
हे कॉटनचे मॅक्सी आहेत ना, हे सगळे 250 रुपये. कोणती पण घ्या कॉटन.
250 रुपये. कोणती पण घ्या, फक्त 250 रुपयाला. Hello guys, welcome to my channel. मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन व्लॉग, नवीन इन्फॉर्मेशन तुमच्या समोर घेऊन आलेली आहे. मी तुम्हाला सांगितलं की मी माझ्या बहिणीकडे आलेली आहे खारघरला आणि ते मी आता एक्सप्लोर करते, म्हणजे खारघर बऱ्यापैकी एक्सप्लोर करते. तर बहीण माझी आज मला घेऊन आली आहे, कुठे आहे ते बघूया.
हाय, हॅलो, आम्ही आता आलोय सेक्टर 12 नवरंग मार्केटला खारघरच्या.
हॅलो,
तिथे बऱ्यापैकी कपड्यांची, भांड्यांची, खेळणी वगैरे सगळं मिळतात उत्तमरित्या. आणि अक्षदाला थोडं एक्सप्लोअर करायचं होतं खारघर, म्हणून आपण आता आमच्या मेन लोकेशनला आलोय. तर चला आपण बघूया.
चला, तर तुम्हाला बऱ्यापैकी ऍड्रेस तर कळालेलंच आहे, तर आता काय काय मिळणार इकडे ते बघूया. चलो.
आपण गुडविलमध्ये राहतो. गुडविलमधून सेक्टर 15 वरून आपल्याला नवरंग मार्केटला यायला 30 रुपीज ऑटोने घेतले आणि इथे आलो आपण. इथे एक बँक आहे, इंडियन ओव्हरसीज बँक म्हणून. त्या बँकेच्या बरोबर समोर नवरंग मार्केटची गल्ली आहे. इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे sari, blouse piece, dress piece सगळं मिळणार.
ओके
आपण बघूया चल.
ओके, चलो. सो हे आहे ती एक गल्ली, छुपी गल्ली, खारघर मधली छुपी गल्ली तुम्ही बोलू शकता. आणि इथे येऊन तुम्हाला शॉपिंग करायचं आहे. इथे तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे. अगदीच कुर्ती इथे तुम्हाला 300 रुपयापासून सुरू आहे आणि शर्ट पीस वगैरे 200, साड्या 300 पासून आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान साड्या वगैरे तुम्हाला आहेत. अगदीच गिफ्टिंगसाठी वगैरेही किंवा घरात घालायच्या साड्या वगैरेही इथे आपल्याला बघायला मिळालेली आहे. ओके, इथे गाऊन आहे. सो रचना इथे थांबलेली आहे. गाऊन बघतेस?
हॅलो, तुझं काम कर.
ओके
आणि आपण ड्रेस शोधून काढू.
ओके, तुम्ही बघू शकता. ओके, तुम्हाला इथे फॅब्रिकही बघायला मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला व्हरायटीज ऑफ फॅब्रिक आहेत, मॅचिंग फॅब्रिक. जर तुम्ही काहीही dress, ghagra choli, blouse, one piece, even kurti वगैरे घालायची असेल तर त्याच्यासाठी इथे तुम्हाला भरपूर सारे असे फॅब्रिकचे ऑप्शन्स आहे. इथे त्याचं एक शॉपच आहे, Rupal fabric and matching centre करून ह्या शॉपचं नाव आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला जर रेडीमेड ब्लाऊज बघायचे असेल तर इथे रेडीमेड ब्लाऊजही आहेत आणि सेलमध्ये काढलेले आहेत. 300, 250, 400 असे सेलमध्येही इथे ब्लाऊज तुम्हाला बघायला मिळणार आहेत. ओके, सो हाही एक ऑप्शन आहे. इथेही तुम्हाला इथे गाऊन आहेत, त्याच्यानंतर कुर्ती, वन पीस, फाल्गुन करून ह्या शॉपचं नाव आहे. Kurti, one piece, dress piece वगैरे इथे सगळं काही मिळणार आहे. तसंच तुम्हाला इथे पुढे कंटिन्यू केल्यानंतर सेम म्हणजे इथे तुम्हाला छोटे छोटे असे शॉप लागलेले आहेत जिथे तुम्ही येऊन शॉपिंग करू शकता. ओके, हाही एक ड्रेस खूप सुंदर आहे आणि त्याच्यानंतर इथेही तुम्हाला एक मॅचिंग सेंटर बघायला मिळत आहे. ओके, बघा, व्हरायटीज ऑफ दुपट्टे आहेत, ड्रेस मटेरियल आहे, फॅब्रिक आहेत आणि खूप काही. ठीक आहे, इथे तुम्ही ब्लाऊजचं बघू शकता. इथे व्हरायटीज ऑफ ब्लाऊज आहे आणि इथे सेलमध्ये काढलेले आहेत फक्त 200 रुपयाला. हे बघा, जस्ट 200 रुपयाला तुम्हाला इथे बघायला मिळालं आहे. इथे स्वामिनी कलेक्शन करून आहे आणि तुम्ही त्याचा ॲड्रेस आणि शॉप नंबर वगैरे बघू शकता. ठीक आहे, फक्त 200 रुपयाला ब्लाऊज आहेत आणि खूप छान व्हरायटीज आहेत, पॅटर्न आहेत, साईज आहेत, कलर्स आहेत. अजून तसंच कंटिन्यू पुढे गेल्यानंतर आपल्याला इथे हे परत ब्लाऊजचे ऑप्शन्स बघायला मिळतात. ठीक आहे, हे बघा. ओके, इथे हेही व्हरायटी आहे. इथे तुम्हाला स्टिचिंग पण करून मिळणार, सो स्टिचिंग ऑप्शनही इथे आहे. तसंच इथे गेल्यानंतर इथे आहे तुम्हाला पायजमा किंवा बॉटम हे आहेत आणि व्हरायटी ऑफ बॉटम तुम्हाला इथे बघायला मिळत आहे. त्याच्यानंतर दुपट्टे आहेत, स्कार्फ आहे. ओके ओके, सो इथे आपल्याला बँगलचं प्रॉपर एक शोरूम बघायला मिळालेलं आहे. बँगल बुटीक करून आहे, होलसेल अँड रिटेलमध्ये. तुम्ही त्यांचा ॲड्रेस बघू शकता, भाग्यश्रीज बँगल्स बुटीक करून आहे. ओके, आपण आतापर्यंत कपड्यांचे बुटीक बघितलेले आहेत, पण बँगलचं बुटीक मी तरी स्पेशली फर्स्ट टाइम बघते. ओके, आणि तुम्ही व्हरायटी बघू शकता, पॅटर्न बघू शकता, कलर बघू शकता. ओके, आता आपल्याला इथे खूप सारे बँगलचे ऑप्शन्स आहेत, तुम्ही इथे येऊन हेही बघू शकता. हा एक छान ऑप्शन आहे, होलसेल आणि रिटेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही भरपूर येऊन शॉपिंग करू शकता. ओके, इथेही एक छान छान ऑप्शन्स आहेत. अगदीच हिरव्या बांगड्यांपासून पार्टी वेअर, त्याच्यानंतर राजस्थानी कडे वगैरेही आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. जर तुम्हाला साडीवर मॅचिंग सेट करायचं असेल तर तुम्ही इथे येऊन तुमची साडी घेऊन या, ड्रेस घेऊन या, what ever. जर तुम्ही जो हेवी ड्रेस लुक करायचा असेल आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला बांगड्यांसाठी एक परफेक्ट ऑप्शन पाहिजे असेल तर इथे येऊन ही शॉपिंग तुम्ही करून जाऊ शकता. आता आपलं 15 ऑगस्ट आहे, त्याच्यासाठी छोटेसे लहान मुलांसाठी ब्रेसलेट्स वगैरेही इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. सो तुम्ही इथे येऊन बघू शकता, सदिच्छा सारीज करून हे एक शॉप आहे. इथेही मस्त तुम्हाला ऑप्शन्स बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला इयरिंग्स, ओके, इथे इयरिंग्स वगैरे हेही ऑप्शन्स आहेत. हेअर ॲसेसरीज वगैरे लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी वगैरे ऑप्शन्स आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला हेवी मध्ये जर तुम्हाला फॅब्रिक बघायचं असेल तर इथे हा एक छान ऑप्शन आहे प्रकाश मॅचिंग सेंटर करून, आणि इथेही तुम्हाला छान ऑप्शन्स मिळणार आहेत हेवी लुक करण्यासाठी. हे बघा, तुम्ही पैठणीमध्ये वगैरेही जर फॅब्रिक बघत असाल तर तोही इथे तुम्हाला ऑप्शन आहे.
ओके, आणि हेही इथे बघायला मिळत आहे. ओके, प्रकाश मॅचिंग सेंटर करून आहे. तुम्ही फॅब्रिक बघू शकता, तिथे व्हरायटीज आहेत. त्याच्यानुसार नुसतं फॅब्रिक नाही तर लेस पण आहेत, लटकन पण आहेत आणि खूप काही. सो ह्या मार्केटला royal beauty cosmetic and jewellery आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि ते तुम्ही कॉस्मेटिक किंवा ज्वेलरी बघू शकता, किती हेवी लुकमध्ये ज्वेलरी आहे आणि अगदीच वेडिंगसाठी वगैरेही ऑप्शन्स आपल्याला इथे खूप छान मिळणार आहे. इव्हन पार्टी वेअरसाठीही तुम्हाला इथे खूप छान ऑप्शन्स आहे. तुम्ही बघू शकता, जर नाजूक डिझाईन हवी असेल तर तोही छान एक ऑप्शन्स आहे. ब्राईडसाठीही बघत असाल तर ब्राईडसाठीही ऑप्शन्स आहेत. इव्हन तुम्ही जर मंगळसूत्र वगैरे बघायचा विचार असेल, मंगळसूत्र घ्यायचा वगैरे, तर तोही इथे हेवी लुकमध्ये ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. तसंच आता रक्षाबंधन येते तर राखीसाठीही इथे तुम्हाला खूप ऑप्शन आहे. सो नवरंग मार्केटच्या इथे जी छुपी गल्ली आहे तिथे तुम्हाला मिळणार आहेत भरपूर सारे ऑप्शन्स आणि भरपूर साऱ्या व्हरायटीचे प्रोडक्ट्स. सो हे एक शॉप आहे जे तुम्हाला इथे सगळं काही एका शॉपमध्ये मिळणार आहे. आता आपण आत जाऊन बघूया की आत काय आपल्याला बघायला मिळतंय. ओके, इथे तुम्हाला कॉस्मेटिक्स आणि ज्वेलरीमध्ये बघायचं असेल तर इथे कॉस्मेटिक्समध्येही आपल्याला नेल पेंट, लिपस्टिक, आयशॅडोज, त्याच्यानंतर खूप काही ऑप्शन्स, डायमंड रिंग्स आहेत, त्याच्यानंतर हे सगळं मेकअप प्रोडक्टही आहे, फाउंडेशन आहे, कॉम्पॅक्ट आहे, कन्सिलर आहे. ओके, सो हेही इथे आपल्याला छान ऑप्शन्स बघायला मिळतोय. मंगळसूत्रामध्ये पण इथे छान ऑप्शन्स आहेत. ओके, हे बघा, इथे हे डायमंड लुकमध्ये हे खूप छान ऑप्शन्स आहेत. इव्हन तुम्हाला पंजाबी जर चुडा घ्यायचा असेल तर तोही इथे तुम्हाला बघायला मिळतो. हे बघा, मी झूम करून दाखवते. सो वेगवेगळ्या लुकमध्ये, हेवी लुकमध्ये आणि सिम्पल लुकमध्येही पंजाबी चुडा इथे तुम्हाला मिळणार आहे. हेअर ॲसेसरीज पण आहेत, तुम्ही बघू शकता. ओके, सो डायमंडच्या वगैरे बांगडी जर तुम्हाला बघायचं असेल तर हा एक छान ऑप्शन इथे तुम्हाला मिळणार आहे. इवन हेवी लुक केलेले, हेवी वर्क केलेलंही वॉलेट्स आहेत, क्लचेस आहेत. ओके, लहान मुलींसाठीही छान तुम्हाला इथे ऑप्शन्स आहेत. ओके, वॉच आहे, त्याच्यानंतर आर्टिफिशियल नेल्स आहेत. ओके, सो वॉचमध्येही खूप छान छान ऑप्शन्स आहेत. इवन ब्रेसलेट्समध्येही खूप सुंदर ऑप्शन्स आहेत. राखी जर तुम्हाला बघायची असेल तर राखीसाठीही इथे तुम्हाला खूप सुंदर ऑप्शन्स मिळणार आहे. आता लवकरच दहीहंडी आहे, कृष्ण जयंती आहे, तर लहान मुलांना जर तुम्हाला तो लुक करायचा असेल तर त्याचेही सेट इथे तुम्हाला पूर्ण मिळणार आहे. अगदीच ते मोरपीस असलेलं जे एक मुकुट असतं ते, बासरी, बाजूबंद वगैरे आणि कंबरपट्टा असा हा एक लुक तुमचा छान तयार होऊ शकतो. तर त्याचेही ऑप्शन्स इथे तुम्हाला मिळणार आहे. ओके, तसंच पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे परत कुर्तीज वगैरे, ड्रेस मटेरियल वगैरे हेही ऑप्शन्स आहेत. लहान मुलांचेही खूप छान असे ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला लेंजरीज घ्यायचे असतील, जर इनरवेअर वगैरे घ्यायचं असेल त्याचेही बुटिक्स इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. ओके, हे बघा, इथे ड्रेस मटेरियल फ्लॅट 30% ऑफ पण चालू आहे, सेल पण चालू आहे इथे कुर्तीज वगैरे. सो इथून ही गल्लीचा जरी एंड होत आहे, आपण आता अजून एक्सप्लोर करायचं आहे. अजून वेगवेगळ्या इथे आपल्याला ऑप्शन्स बघायला मिळणार आहेत. अजून एक गल्ली आहे, ती बघूया. समोरच माझी मला बहीण दिसते. ओके, तिला भेटूया. <laughs> मी वेगळी फिरते, ती वेगळी फिरते, तर आता ती मला भेटली आहे. ओके, आता आपल्याला इथे अजून एक दुकान बघायला मिळालेलं आहे, Milan undergarment and matching centre करून. तुम्ही बघू शकता इथे आपल्याला गाऊन बघायला मिळतात आणि अगदी रिझनेबल प्राइसमध्ये हे गाऊन इथे त्यांनी ताईंनी लावलेले आहेत. अगदीच 250 रुपयापासून सुरू आहे. तुम्ही बघू शकता कॉटनचे आहेत, फ्रिलवाले आहेत. ताई, काय प्राइस आहे आपल्याकडे स्टार्टिंग?
हे कॉटनचे मॅक्सी आहेत ना, हे सगळे 250 रुपये.
हां, 250 रुपये.
कोणती पण घ्या कॉटन.
कोणती पण घ्या, फक्त 250 रुपयाला तुम्हाला इथे कॉटन.
आणि ह्या अल्फाईनच्या मॅक्सी आहेत, या 350.
हे अल्फाईनचे, ह्या 350 रुपयात आपल्याला अल्फाईनच्या गाऊन बघायला मिळणार आहेत. ओके, आपण आत जाऊन बघूया की आपल्याला आत अजून काय आहे ते.
ते
ओके, कपडा
ऑर्गेन्झा 100 रुपये मीटर, कोणता पण घ्या.
कोणता पण ह्या 100 रुपये मीटरने आपल्याला इथे मिळणार आहे. म्हणजे ब्लाऊज साठी वगैरे हा एक छान ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतोय. ओके, इथे येऊन.
हे कॉटनचे ब्लाऊज पीस आहेत.
ओके.
हे पण 100 रुपये मीटर. कोणताही कपडा घ्या तुम्ही, 100 रुपये मीटर. इथे ऑर्गेन्झा ठेवलेला आहे.
ओके,
इथे आपण मॅक्सी शिवण्यासाठी, ड्रेस शिवण्यासाठी, परत घागरे वगैरे काही शिवू शकतो याचा.
अच्छा,
याचा फ्रॉक बनवू शकतो. हे पण कपडे 100 रुपये मीटर.
ओके,
इथे आपण पेटीकोट ठेवलेले आहेत
अच्छा,
300 रुपये मीटर, सॉरी 300 रुपयाला एक आहे आणि हे 200 रुपयाला एक आहे.
हां, ओके ओके. तुम्ही ब्लाऊज वगैरेही शिवता का?
हो हो, ब्लाऊज वगैरे.
काय? अच्छा, काय प्राइस आहे आणि सांगा तुमची?
नॉर्मल आपण ब्लाऊज शिवला ना बिना अस्तरचं तर ती 350 रुपये आणि अस्तरचे 500 रुपये.
अच्छा, 500. आणि डिझाईन वगैरे असेल तर वाढत जातं.
मग त्याचे चार्जेस थोडेफार वाढतात आणि 550 रुपये प्रिन्सेस कट शिवतो आपण.
ओके ओके. आणि काय मिळतं तुमच्याकडे? अंडरगार्मेंट्स वगैरे?
अंडर गार्मेंट सगळे भेटतात.
ओके, नाईट ड्रेस वगैरे सगळं.
सगळं सगळं भेटतं.
ओके, ठीक आहे, चालेल तर.
आपण ज्वेलरी पण ठेवलेली आहे.
अच्छा, ओके. बेसिक अशी ज्वेलरी आपल्याला इथे बघायला मिळते.
हो हो.
म्हणजे आहेत टॉप्स आहेत, इयरिंग्स वगैरे हे आहे.
आपल्याकडे फॉल बिडिंग पण होते.
ओके,
साड्या बघा, साड्या आपले हे शिवलेले हे ब्लाऊज आहेत आपल्याकडे सॅम्पल.
फॉल बिडिंगचे काय चार्जेस आहेत?
100 रुपये.
100 रुपये.
फॉल आपला असतो.
अच्छा, ओके.
हे पण कपडे आहेत.
अच्छा.
2x2चे कपडे आहेत. बेबी सिल्क आहे, 100 रुपये मीटर.
ओके, हे ब्लाऊजसाठी वगैरे यूज होतात का?
यूज होतात, हो.
ओके, ठीक आहे. आणि असा कुर्ता वगैरे शिवायचे काय, त्याचे काय चार्जेस आहेत?
400 रुपये.
ओके. सो ही एक गल्ली आहे, इथे तुम्हाला किंजल बॅग हाऊस बघायला मिळणार आहे. इथे व्हरायटीज ऑफ तुम्हाला बॅग्स, लहान मुलींचे, मोठ्या मुलींचे स्लिंग्स बॅग, परत हेवी बॅगमध्येही तुम्हाला इथे छान ऑप्शन्स आहेत. हे बघा, तुम्ही सुटकेस वगैरेही बघू शकता. ओके, त्याच्यानंतर इथून परत तुम्ही गेला तर इथेही तुम्हाला भरपूर ऑप्शन्स आहेत. इथे चिराग मॅचिंग सेंटर करून आहे. इथे हे मोठं एक फॅब्रिक मटेरियल रिटेलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ओके, असे खूप त्याच्यातल्या आतल्या आतल्या तुम्हाला भरपूर गल्ल्या आहेत, जर तुम्हाला इथे येऊन शॉपिंग करू शकता. हा एक पोर्शन आहे जिथे तुम्ही जाऊन शॉपिंग करू शकता. ओके, हे एक ऑप्शन आहे तुम्हाला देशमुख टेक्सटाईल्स करून. इथेही तुम्ही येऊन इथे तुम्हाला बेडशीट्स बघायला मिळतात, त्याच्यानंतर कार्पेट बघायला मिळतात, पिलो कवर वगैरे ही आहे, टॉवेल आहेत. ठीक आहे, ही एक छोटीशी अजून एक गल्ली आहे जिथे तुम्ही येऊन शॉपिंग करू शकता. इथे हे एक ऑप्शन आहे तुम्हाला, इथे तुम्हाला स्टीलच्या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत, म्हणजे भांडी मिळणार आहे साईजमध्येही त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर कपडे वाळत घालायचं असेल तो एक छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर आपलं वॉशिंग मशीन, फ्रीज ट्रॉल्या आहेत, गॅस आहेत, म्हणजे भांड्यांचं दुकान आहे, तुम्ही बघू शकता. सो भांडीही वगैरे इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. ओके, ही छोटी मांडीमध्ये ही ऑप्शन्स तुम्हाला इथे आहे. ओके, आता आपण ना ह्या मार्केटच्या बाहेर आलेलो आहोत. जेवढं मी तुम्हाला दाखवलं तेवढं आपण एक्सप्लोअर केलेलं आहे. ओके, ही गल्ली आपण एक्सप्लोअर केलेली आहे. परत मी तुम्हाला ऍड्रेस आणि जे गल्लीचं नाव आहे ते सांगते. ठीक आहे, सो आता आपण बाहेर पडलेलो आहे. हे सगळं नवरंग मार्केट म्हणूनच ओळखलं जातं, तुम्ही बघू शकता. आता इथे शॉपमध्ये आपल्याला ऑप्शन्स बघायला मिळणार आहेत. म्हणजे आधी ही शॉपच होते, पण एक गल्ली होती आणि ती प्रॉपर तिकडेच होतं. आता हे फक्त रोड टच आहे. तिथेही तुम्हाला ड्रेस मटेरियल वगैरे ही ऑप्शन्स आहेत. राखी आहे, त्याच्यानंतर क्रॉक्स वगैरे आहे शूजसाठी. नाईट स्टेप करून एक छान शॉप आहे जिथे तुम्हाला चप्पल बघायला मिळणार आहे, सँडल, शूज, क्रॉक्स वगैरे बघायला मिळणार आहेत. आणि तिथे सेल चालू आहे 500, 400 आणि 350 रुपये. ओके, इथे तुम्हाला टॉईजचा एक शॉप लागलेला आहे. जर तुम्हाला टॉईज घ्यायचं असेल तर इथे एक छान आहे गिफ्ट वगैरेही इथे तुम्हाला मिळू शकतात. जर तुम्हाला गिफ्ट कोणाला द्यायचं असेल त्याचे ऑप्शन्सही आहेत. ओके, ही सगळी गल्लीच म्हणजे ह्या पूर्ण रोडवरच एक शॉपिंग मार्केट आहे. नवरंग मार्केट करून आहे. तुम्ही खारघर स्टेशनवरूनही ऑटो पकडून येऊ शकता. ओके, हे बघा, तुम्हाला नाईस कलेक्शन करून आहे जिथे तुम्हाला साड्या बघायला मिळणार आणि इथे अगदीच तुम्हाला ऑफरमध्ये आहेत. एक मिनिट आपण बघू काय प्राइस आहे. फक्त 500 रुपयाला इथे सेल लागलेला आहे. आणि कधीपर्यंत आहे हा सेल? फक्त 2-3 दिवसच आहे. तर जो कदाचित व्हिडिओ येईपर्यंत हा सेल संपलेला असेल.
चलो.
तर संपूर्ण मार्केट मी एक्सप्लोअर केलेलं आहे बऱ्यापैकी. मी प्रत्येक शॉपमध्ये प्रत्येक गोष्टीची प्राईज नाही विचारली, कारण की तितका टाईम नव्हता आणि मी परमिशन घेऊन गेली नव्हती. मी जस्ट ती गल्ली एक्सप्लोअर करत होती की इथे ह्या गोष्टी मिळू शकतात. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा इथे जाऊन शॉपिंग करायला. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्षदा अँड मयूर या चॅनलवर असंच प्रेम करत राहा. धन्यवाद. Thank you so much.